सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माध्यमिक शाळांमध्ये अनुकंपा तत्त्वावरील नियुक्त्यांना मान्यता देण्यात येणार असल्याची माहिती माध्यमिक शिक्षणाधिकारी कविता शिंपी यांनी दिली आहे. कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या मुख्य पदाधिकाऱ्यांची नुकतीच शिक्षणाधिकारी दालनात बैठक आयोजित केली होती. यावेळी श्रीमती शिंपी यांनी वरील आश्वासन दिले. तसेच अनुकंपा तत्वावर प्रतीक्षा यादीप्रमाणे संबंधित शाळांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्यात यावी असे आदेश देण्यात येतील असेही त्यांनी आश्वासन दिले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनुशेष भरतीबाबत विचारणा केली असता संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस नुसार जवळपास आठशे शिक्षक अतिरिक्त होत आहेत. त्यामुळे पवित्रा पोर्टलद्वारे भरती प्रक्रिया होणार नाही असेही त्यांनी स्पष्ट केले. जिल्ह्यात पंधरा मार्चच्या शासन निर्णयाप्रमाणे अनेक माध्यमिक शाळा शून्य शिक्षकी झाल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्यात सध्या असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत परिपत्रक काढण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन काही शाळांनी केले नाही. या शाळांच्या मुख्याध्यापक आणि संस्था यांच्यावर शासनाच्या प्रचलित नियमानुसार कारवाई करावी अशी भूमिका संघटनेने घेतली असता शिक्षणाधिकारी यांनी ती मान्य केली. यावेळी लेखाधिकारी साळवी, कनिष्ठ लिपिक श्रीमती नाईक तर कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे राज्य अध्यक्ष आकाश तांबे, सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष सुधीर तांबे, सरचिटणीस समीर नाईक आदींसह अन्य उपस्थित होते.